नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवूया मुरमुऱ्याचा चिवडा. आदल्या मधल्या सुट्टीमध्ये खाण्यासाठी मुरमुऱ्याचा चिवडा बनवूया. हा चिवडा अगदी कमी साहित्यामध्ये बनवणार आहे आणि चवीला तर खूपच छान लागतो. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. चिवडा बनवण्यासाठी ते मी मुरमुरे चाळून एका स्टीलच्या मोठ्या भांड्यामध्ये ठेवलेत. इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झाली, आता आपण 2 चमच तेल घालूया. तेल गरम झाले, पाव चमच हळद, पाव चमच मीठ घालून मिक्स करूया. इथे मी गॅस कमीच ठेवलाय. आता आपण मुरमुरे घालूया. इथे मी 2 प्लेट मुरमुरे घालून घेतलेत. मुरमुऱ्याला भाजून घेऊया. जोपर्यंत मुरमुरे कुरकुरीत होत नाही तोपर्यंत भाजत राहायचं. मुरमुरे भाजता वेळेस गॅस कमीच ठेवायचा, नाहीतर करपले जातात. मुरमुरे भाजून झालेत. इथे मी एका प्लेटमध्ये मुरमुरे काढून घेतलेत. उरलेले मुरमुरे पण अशाच पद्धतीने भाजून घ्यायचेत. आता आपण त्याच कढईमध्ये अर्धी वाटी तेल घालूया आणि गॅस फुल ठेवूया. तेल गरम झालंय, आता आपण शेंगदाणे घालूया. इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घालून घेतलेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे शेंगदाण्याचं प्रमाण कमी या जास्त करू शकता. आता हे शेंगदाणे तळून घेऊया. इथे मी शेंगदाणे तळून एका प्लेटमध्ये काढून घेतलेत. शेंगदाणे तळून झाल्यावरती थोडंसं कढईतलं तेल काढून ठेवलंय. आता आपण 1 चमच जिरं घालूया. जिरं छान असं फुललेत. चिवडा बनवायचा म्हटलं की भरपूर सारा कढीपत्ता, बारीक कट केलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीरमुळे चिवड्याला चव मस्त लागते. तेलामध्ये कोथिंबीर परतून घेऊया. कोथिंबीर परतून झाली या. आता आपण अर्धा चमच लाल मिरची पावडर, अर्धा चमच लाल तिखट घालूया आणि मिक्स करूया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लाल मिरची पावडर कमी या जास्त करू शकता. पाव चमच मीठ घालूया आणि मिक्स करूया. आपण मुरमुरे भाजता वेळेस मीठ घातलेलं, त्याच्यामुळे मी इथे मीठ कमी घातलंय. आता आपण एक प्लेट भरून डाळ घालूया. आता आपण हे डाळ परतून घेऊया. तुम्ही हवं तर डाळ तळून पण घेऊ शकता. डाळ परतून झाले, आता आपण तळलेले शेंगदाणे घालूया आणि मिक्स करूया. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने चिवडा नक्की बनवून बघा. मिक्स करून झाले, आता आपण गॅस बंद करूया. पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. त्यानंतर आपण मुरमुऱ्यामध्ये घालूया. इथे मी हे मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यावरती मुरमुऱ्यामध्ये घालून घेतलंय. आता हे व्यवस्थित मिक्स करूया. आता इथे मी हातानेच मिक्स करून घेते, म्हणजे मसाले व्यवस्थित लागले जातील. असा चिवडा बनवला की अगदी कुरकुरीत राहतो. हा चिवडा एखाद्या काचेच्या भरणीत भरून ठेवायचा, म्हणजे नरम होत नाही. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.